नमस्कार मित्रांनो, काल एअर इंडियाचं विमान कोसळल्यानंतर आज सकाळी त्याच्याबद्दलची अपडेट घ्यायला, माहिती मिळवायला जेव्हा लोकांनी टी व्ही लावला तेव्हा त्यांना त्या अपघाताच्या ऐवजी इराणमध्ये झालेल्या हल्ल्यांची बातमी दृष्टीस पडली. काल रात्री किंवा आज पहाटे इस्रायलनी जवळपास दोन हजार किलोमीटरचं अंतर पार करून इराणची राजधानी तेहरान, इराणचा सगळ्यात महत्त्वाचा अणु इंधन समृद्धीकरण कार्यक्रम जिथे आहे आणि जिथे मिलिटरी ग्रेड युरेनियम बनवलं जातं, म्हणजे ज्या युरेनियमपासनं अण्वस्त्र निर्मिती केली जाऊ शकते अशा नतान्स, जे तेहरानपासनं बरंच लांब आहे, आणि अन्य ठिकाणी अचूक क्षेपणास्त्रांचा मारा केला. यामध्ये इराणचं लष्कर, त्यांची सैन्य दलं, तसंच त्याच्या अण्वस्त्र कार्यक्रमातले आघाडीचे शिलेदार मारले गेले, त्यांचा लष्कर प्रमुख मारला गेले, त्यांचे प्रमुख वैज्ञानिक मारले गेले आणि नतान्स इथल्या प्रकल्पाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. बऱ्याच जणांना हे सगळं भारत पाकिस्तान यांच्यामध्ये जे युद्ध किंवा जी चकमक झाली, मोठी चकमक झाली, त्याच्या आठवणींना उजाळा देणारं आहे. ज्या प्रकारे भारताने पाकिस्तानमध्ये मारा करताना अचूकपणे, नेमकेपणाने पाकिस्तानचे एअर बेसेस असतील, त्यांचे रडार्स असतील, कमांड अँड कंट्रोल सेंटर्स असतील, त्याच्या काही विशिष्ट भागांवर मारा करून ती यंत्रणा खिळखिळी केली. त्याचा एक खूप मोठा अवतार, त्याचं दर्शन आज इस्रायलनी घडवलं. कारण इस्रायलसाठी इराणपर्यंत विमानं नेऊन मारा करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. तुम्हाला एकतर सिरियावरनं उडत जाऊन मग इराक पार करून मग राजधानी तेहरान लागू शकते, किंवा तुम्ही दुसऱ्या मार्गाने गेलात तर तुम्हाला जॉर्डन, मग जॉर्डन नंतर पुन्हा इराक आणि मग इराण असं जावं लागू शकतं. किंवा तिसरा मार्ग तुम्ही निवडलात तर समुद्रातनं तुम्ही गेलात, पण तो मार्ग खूप लांबचा आहे, मग तुम्ही सौदी अरेबियाला वळसा घालून किंवा सौदी अरेबियावरनं उडून तुम्ही समुद्रातनं दक्षिणेकडून इराणवर हल्ला केला, पण मला वाटत नाही.
आणि त्याच्यातही राजधानी तेहरानच्या मध्यभागी अतिशय सुरक्षित अशा समजल्या जाणाऱ्या इमारतीत केवळ मधलेच दोन मजले नेमकेपणाने क्षेपणास्त्रांनी किंवा गायडेड बॉम्ब्सच्या साह्याने उद्ध्वस्त करणं आणि बाकीची इमारत जशीच्या तशी राहणं आणि त्याच्यात महत्त्वाचे लष्करी अधिकारी मारलं जाणं, हे करायला तुम्हाला युद्धतंत्रात जी प्रगती साधावी लागते, त्याच्यासाठी तुम्हाला तंत्रज्ञान पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला वर्षानुवर्षाच्या प्रयत्नातनं उभा केलेला इंटेलिजन्स, कारण नेमक्या कुठल्या फ्लॅटमध्ये म्हणजे कुठल्या इमारतीत, कारण हे सगळं गुप्त असतं, कुठल्या इमारतीत तो लष्करी अधिकारी राहतोय आणि त्या इमारतीच्या कुठल्या फ्लॅटमध्ये राहतोय आणि त्याच फ्लॅटवर हल्ला करायचा, किंवा जो त्यांचा अणु इंधन समृद्धीकरण कार्यक्रम आहे त्यातल्या कुठल्या भागात त्यांचं स्टोरेज आहे, कुठल्या भागात त्यांचं एनरिचमेंट कार्यक्रम चालू आहे, नेमक्या त्याच्याच काही महत्त्वाच्या भागांवर हल्ला करणं, हे काही राक्षसी हल्ला नव्हता की सगळं मोठ्या प्रमाणावर सगळा विध्वंस घडवून आणलाय. अचूक मारा केला गेलेला आहे. आता त्याचं नुकसान किती काय झालं हे समोर येतंय. पण याबाबत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, त्यांचं म्हणणं होतं, मी इराणला दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं की तुमच्या हातात दोन महिने आहेत, अमेरिकेशी वाटाघाटी करा आणि अणुकरार अमेरिकेशी करा, आमची तयारी आहे. पण इराणनी ते ऐकलं नाही. इराण आणखीन नवीन कार्यक्रम हाती घेऊ लागला. आज एकसष्टावा दिवस आहे, म्हणजे दोन महिन्याची मुदत संपली आणि त्यामुळे इस्रायलनी जे काही केलं त्याची जबाबदारी एका प्रकारे इराणवर आहे. याबाबत इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी देखील एक व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी ही जी कारवाई आहे तिला एका प्रकारे सिंह जेव्हा हल्ला करायला उभा राहतो, म्हणजे बरेचदा आपल्याला जे कोणी वन्यजीवांवरचे चित्रपट किंवा डॉक्युमेंटरी बघत असतील त्याच्यात बरेचदा असं दिसतं की शिकार बरेचदा सिंहिणी करतात, सिंह झोपलेला असतो, क्वचितच शिकारीमध्ये सिंह सहभागी होतो आणि त्यामुळे लोकांना वाटतं कसला हा जंगलचा राजा, हा तर आळशी झोपलेला सिंह असतो, स्वतःची शिकार पण करत नाही, सिंहिणी शिकार करतात आणि हा त्यातला मोठा वाटा खातो. पण ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितले असतील सिंह शिकार करताना, तेव्हा सिंहाचा रुबाब काय आहे ते कळतं. नेतन्याहूंनी जे वक्तव्य केलं त्याच्यात त्यांनी जगाला आठवण करून दिली. आणि हे मी अशासाठी सांगतोय कारण आत्ता मी पोलंडला गेलो असताना याच गोष्टीची आठवण मला तिथेही झाली होती.
आपण जो इतिहास दुसऱ्या महायुद्धाचा शिकलो त्यात आपण असं शिकलो की नाझी जर्मनीनी जेव्हा पोलंडवर हल्ला केला तेव्हा ब्रिटननी या युद्धात उडी घेतली, फ्रान्सनी या युद्धात उडी घेतली. पण ब्रिटन आणि फ्रान्सनी पोलंडला वाचवण्यासाठी नेमकं काय केलं हे आपण कधी शिकलो नाही आणि हा प्रश्न आपण कधी विचारलाही नाही. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही दुसऱ्या महायुद्धात पोलंडच्या दृष्टिकोनातनं बघता तेव्हा त्यांना साहजिकच आहे, नाझी जर्मनीनी ज्यांनी पोलंडवर हल्ला केला, पोलंड ताब्यात घेतला, लोकांची कत्तल केली, वॉर्शॉची पंच्याऐंशी टक्के इमारती उद्ध्वस्त केल्या, त्यांच्यासाठी हिटलर आणि जर्मनी हे व्हिलन आहेच आहेत, शत्रू आहेच आहेत, होतेच. पण त्याच्याबरोबर त्यांचा राग ब्रिटन आणि फ्रान्सबद्दलही आहे की तुम्ही आम्हाला सांगितलं की आम्ही हे युद्ध होऊ देणार नाही, जर जर्मनीनी पोलंडवर हल्ला केला तर आम्ही या युद्धात उतरू. पण जेव्हा जर्मनीनी हल्ला केला तेव्हा तुम्ही युद्धात उतरलात म्हणजे तुम्ही काहीही केलं नाही, तुम्ही पोलंडच्या बचावाला आला नाहीत, काहीतरी किरकोळ काहीतरी केलं आणि मग तुम्ही स्वतःच्या बचावात मग्न झालात. आज बेंजामिन नेतन्याहू यांनी जो व्हिडिओ केला त्याच्यात साधारणतः त्यांनी हेच म्हटलेलं आहे की इस्रायल जे करते ते फक्त इस्रायलसाठी करत नाहीये, तर इस्रायल हे सगळ्या ज्याला सिव्हिलाइज्ड वर्ल्ड किंवा लोकशाही उदारमतवादी देश आहेत त्यांच्या वतीने इस्रायल हे करते. कारण इराणचा जो हेतू आहे, इराण इस्रायलला छोटा सैतान म्हणतं पण अमेरिकेला मोठा सैतान म्हणतं. इराणचं उद्दिष्ट जसं इस्रायलचा विनाश करणं आहे तसं अमेरिकेचा विनाश करणंही आहे. आणि एका प्रकारे ज्या प्रकारची रचना इराण करत होतं, म्हणजे हे नेतन्याहू म्हणाले की त्यांची पहिली रणनीती होती ज्याला रिंग ऑफ फायर म्हणतात, कारण तसं तांत्रिकदृष्ट्या इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये जमिनीवरचं युद्ध होऊ शकत नाही, कारण दोघांच्या मध्ये जॉर्डन, सिरिया, इराक तीन देश आहेत आणि त्यामुळे कुठल्याही सैन्याला दुसऱ्या देशावर हल्ला करायचा तर हजार किलोमीटरचं अंतर पार करून कारवाई करावी लागेल, जे अशक्य आहे. शक्य सगळं आहे पण व्यावहारिकदृष्ट्या अशक्य आहे. आणि त्यामुळे ही जी आहे लढाई ती इराणनी अशा प्रकारे केली होती की अनेक वर्षाच्या प्रयत्नातनं इराणनी इस्रायलच्या भोवती एक विस्तवाचं जाळं विणलं होतं, उभं केलं होतं. याच्यामध्ये गाझापट्टीत हमास, लेबेनॉनमध्ये हिजबुल्ला, गाझामध्ये इस्लामिक जिहाद पण म्हणजे हमास, इस्लामिक जिहाद, लेबेनॉनमध्ये हिजबुल्ला, सिरियामध्ये बशर अल असाद यांची राजवट, येमेनमध्ये हुती जे संघटना आहेत, अशा प्रकारचे सगळ्या एका प्रकारे जाळं इराणनी उभं केलं होतं. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस नंतर झालेल्या युद्धात सिरियामध्ये आसाद राजवटीचं नुकसान होऊन नंतर तिथे अंतर्गत बंडाळी होऊन तिथे राजवट बदलली. हिजबुल्लाचं सगळं नेतृत्वाची फळी कापली गेली. एका प्रकारे हिजबुल्ला अपंग झाला. हमासचीही दुर्दशा झालेली आहे आणि त्यामुळे इराणनी आता दुसरी रणनीती आखली होती. दुसरी रणनीती अशा प्रकारची की इराणकडे बॅलिस्टिक मिसाईल्स आहेत, म्हणजे इराणमधनं इस्रायलपर्यंत पोचणाऱ्या मिसाईल्स आहेत, ड्रोन्स आहेत, रॉकेट्स आहेत. अर्थात इस्रायलकडे या सगळ्या मिसाईल्स, रॉकेट, ड्रोन्सना हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करण्याची यंत्रणा इस्रायलकडे आहे. मग इराणची रणनीती अशी होती की एकाच वेळेला, मागच्या वेळेला त्यांनी तीनशे साडेतीनशे ड्रोन्स, रॉकेट्सचा मारा केला होता, यावेळेला पाकिस्ताननी पण नेमका अशाच प्रकारचा मारा भारताविरुद्ध केला. म्हणजे बघा कसे देश एकमेकांकडनं शिकत असतात, एकमेकांच्या युद्धातनं धडे घेत असतात. तर इराणची आता नवीन रणनीती अशी होती की एकाच वेळेला दहा हजार किंवा हजारो बॅलिस्टिक मिसाईल्सचा मारा केला. इस्रायलनी त्यातल्या पंच्याण्णव टक्के जरी क्षेपणास्त्र हवेतल्या हवेत नष्ट केली, पाच टक्के जरी किंवा तीन टक्के जरी क्षेपणास्त्र इस्रायलमध्ये पडली आणि त्याच्यातल्या एखाद्यावर अण्वस्त्र असेल तर इस्रायलचा किंवा इस्रायलच्या मोठ्या नागरी वस्तीचा विनाश व्हायला हे पुरेसं आहे. आणि एका प्रकारे अशा प्रकारची रणनीती इस्रायल इराणला आखून देणार नाही. आमच्या विनाशाचा प्लॅन आम्ही तुम्हाला बनवून देणार नाही, योजना तुम्हाला आखून देणार नाही. पण याच्या मागे एक जे दुसरं कारण दिसतंय आणि जे भारताच्या कारवाईतही त्याच्यात एक थोडीशी त्याची झलक दिसते, ती म्हणजे आज एकूणच आजूबाजूला बघता आंतरराष्ट्रीय व्यवस्था कुठेतरी कोलमडल्याचं दिसून येते. आज अमेरिकेबद्दलही लोकांच्या मनात विश्वास आहे. भारताचा तर प्रश्न नव्हता, कारण भारत हा एक स्वतंत्र परराष्ट्र धोरण असलेला, स्वतंत्र सुरक्षा धोरण असलेला देश आहे. पण जे अमेरिकेचे मित्र देश आहेत, ज्यांनी अमेरिकेशी संरक्षणाचे करार केलेले आहेत, युरोपियन देश आहेत, ऑस्ट्रेलिया असेल, कॅनडा असेल, या सगळ्यांच्या मनात ही शंका आहे की उद्या जर युद्ध झालं तर अमेरिका आपल्या मदतीला येईल का? आणि ही काळजी इस्रायलसारख्या देशाच्या मनात असणं स्वाभाविक आहे, कारण दुसऱ्या महायुद्धात पुन्हा पोलंडचा रेफरन्स देतो, तीस लाख ज्यू पोलंडमध्ये होते आणि त्यातले सत्तावीस साडेसत्तावीस लाख लोक मारले गेले, नव्वद टक्क्याहून जास्त लोक मारले गेले. आणि ज्या देशाच्या ज्या लोकांच्या मनात ही आठवण, आणि हे फक्त ऐंशी वर्षापूर्वी घडलेलं आहे, ही आठवण असते, ते आणखीन दोन वर्षांनी, आणखीन चार वर्षांनी आपल्या विरुद्ध अशा प्रकारचं युद्ध, त्यांच्यासाठी C N N, Al Jazeera, Reuters किंवा New York times, Washington post यांचे लेख ज्याच्यात आश्वस्त केलं जातं की इराणी लोक पण खूप हुशार आहेत, ते खूप रॅशनल आहेत, ते फक्त हे ब्लॅकमेलिंगसाठी वापर करतायत, अशा गोष्टींवर तुमचा शत्रू तुम्हाला मारायची योजना करत असताना तो हे केवळ एक रणनीती म्हणून करतोय याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही.
हा याच्यातनं सगळ्यातनं मोठा धडा आहे. पण यातनं दुसरा मोठा धडा आहे की जी आंतरराष्ट्रीय व्यवस्था आहे तिला कुठेतरी तडे गेलेले आहेत आणि अशा परिस्थितीत प्रत्येक देशाने आपल्या स्वतःच्या संरक्षणाचा विचार करणं आणि त्या दृष्टीने तयारी करणं हे महत्त्वाचं आहे, किंवा दुसरी एक आंतरराष्ट्रीय व्यवस्था निर्माण करणं. पण आज संयुक्त राष्ट्रांचा सुरक्षा परिषद आहे ती एका प्रकारे काही कामाची नाही, कारण कुठलंही ठराव त्याच्यात आला की कधी रशिया विरोध करतो, कधी अमेरिका विरोध करतो, कधी चीन विरोध करतो आणि कुठलाही ठराव मंजूर होऊ शकत नाही. नेटो आज एकत्र लढू शकेल अशी परिस्थिती नाही आहे आणि त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण हे करत असताना नेतन्याहूंनी इराणच्या जनतेलाही साथ घातलेली आहे, कारण एका प्रकारे ज्यू असतील किंवा इराणी लोक असतील हे आद्य संस्कृती, भारताप्रमाणे आद्य संस्कृती असलेले देश आहेत. इराणचे लोक अतिशय हुशार आहेत, सुसंस्कृत आहेत, म्हणजे ही राजवट आहे ती जाऊ दे, पण लोक अतिशय सुसंस्कृत लोक आहेत. आपल्याकडे जे पारशी लोक आहेत ते शेवटी इराणवरूनच आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी इराणच्या लोकांनाही साथ घेतली की तुम्ही संघर्ष तुमचा तीव्र करा लोकशाहीसाठी, व्यवस्था बदलासाठी. अर्थात मी त्याच्या मागच्या भूमिकेकडे किंवा त्याच्या मागच्या गोष्टींकडे जाणार नाही, पण एक गोष्ट त्याच्यातनं दिसते आणि ती पुन्हा पुन्हा जाणवते की आज तरी असं दिसतंय की हे जे युद्धतंत्र आहे हे आता खूप ज्याला टेक्नॉलॉजी ड्रिव्हन, ज्याच्यामध्ये खूप सारा इंटेलिजन्स, खूप सारी माहिती, इमेज प्रोसेसिंग, कारण सॅटेलाईट इमेजरी, प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन काढलेली माहिती, या सगळ्याचा मेळ घेऊन अक्षांश, रेखांश, थर्मल या सगळ्या इमेजरी, त्याचं स्कॅनिंग म्हणजे कुठे उष्णता आहे, कुठे काय आहे त्याचं सगळं आहे, आणि मग काम करणारी अचूक शस्त्रास्त्र यंत्रणा, जेमकं म्हणजे नेमकं त्या खोलीवर तर त्या खोलीवरच हल्ला झाला पाहिजे, बाकीचा विध्वंस न करता, आणि त्याचा वापर हे पुढे येत आहे. यातनं भारतालाही धडे घेण्याची भारत याच्यात आत्ता भारताने आपण किती तयारीत आहोत ते पाकिस्तान विरुद्धच्या चकमकीत दाखवून दिलेलं आहे. पण हे तंत्र आता अशाच वेगाने पुढे जात आहे आणि त्यामुळे त्यात जर जिंकायचं तर कायम आपल्याला फ्रंटलाईनला आपल्याला आघाडीवर असावं लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.